शुभ सकाळ मंडळी. ऊन लागते सकाळी सुद्धा. आता आम्ही नुकताच बोरिवलीला पोहोचलेत, मी आणि सुनील आहे माझ्यासोबत, आणि आम्ही आता पहिला करणार आहोत ब्रेकफास्ट आणि त्यानंतर आम्ही निघणार आहोत ठाण्यासाठी. चला चला लवकर मध्ये जाऊ. चला सुनील, भूक लागली आहे?
हो.
काय मागवलंयस?
शेवपुरी शेअरिंग करणार आहे.
का
जास्त भूक नाही आहे.
म्हणजे सांगितलं बघ आपण दोघांसाठी वेगवेगळं मागूया. नाही नाही ते मला भूक नाही आहे ताई, मला भूक नाही आहे, हे असंच राहणार सगळं, मला भूक नाही आहे. म्हणलं ठीक आहे, ॲटलिस्ट एक सेवपुरी मागूया, मग बघूया पुढे वाटलं तर परत काहीतरी मागूया. तर स्टेशनच्या बाहेरच हल्दीराम आहे, तर त्यामध्ये आता आम्ही बसलो आहे. आम्ही सकाळी 9 वाजताची ट्रेन पकडली, जी 10, 10:15ला पोचते बोरिवलीला, आणि आता आम्ही आहोत इथे.
आता पण ट्रेनमध्येच आहे.
ट्रेनमध्येच आहोत रे, आताही आपण ट्रेनमध्येच आहोत, हल्दीरामच्या ट्रेनमध्ये. बघा हा मेनू आहे इकडचा, हल्दीराम एक्सप्रेस. दही कचोरी आलेली आहे. दही खूप जास्त आहे, भरभरून दही टाकले. कचोरी दिसतच नाही, फक्त दहीच दिसते दही कचोरीमधला. दही कचोरी कधीच मागवू नका इकडची, अजिबात नाही आवडली मला. असं मला ढसमळायला लागलं. अगोदर एक घास खाल्ला तर छान लागली, त्याच्यानंतर मला असं लई भयंकर झालं. कशी आहे शेव कचोरी?
शेवपुरी?
Is good.
ठीकठाक आहे, पण हल्दीरामची ट्रेन थोडी स्लो आहे, म्हणजे सर्व्हिस स्लो आहे.
खूपच स्लो आहे, थोडी नाही खूपच. सेव कचोरी थोडीशी गोड आहे जास्त, पण ओके, म्हणजे तुम्ही सांगू शकता गोड तिखट हवी कशी हवी ते, पण ओके चवीला. सेव कचोरी मागू शकता तुम्ही इथे आल्यावर, दही कचोरी नका. हां, तुम्हाला दही खूप जास्त आवडत असेल ना तर मागवा. दही खूप जास्त भरभरून टाकलं आहे, फक्त दही कचोरीची जी कचोरी आहे ना ती थोडीशी जास्त दिवसाची आहे असं मला वाटते. आई ग, बाहेर आल्या आल्या असे चटके लागतायत ना उन्हाचे, मस्त भारीवाले चटके लागतायत बाहेर आल्या आल्या. आणि हे बसलोय आता आम्ही, गाडी जस्ट रॅपिडोवरून बुक केली आणि आम्ही निघालो आता ठाण्याला. पोचतो थोड्याच वेळात, लवकरच, थोड्याच वेळात लवकरच म्हणजे 1 तास तरी कमीत कमी लागणार आहे. जास्तीत जास्त माहिती नाही, जास्तीत जास्त डिपेंड ऑन ट्रॅफिक. आज मी आणि सुनील आम्ही दोघं जणच घरी आहोत. मला होतं ताई दाल खिचडी मागू, मी चला अरे काहीतरी मच्छी मागवू का, पण त्यांना म्हणे दाल खिचडी मागवा ताई. आणि हे बघा अर्बन तडकामधून आम्ही ही दाल खिचडी मागवली. याच्यासोबत हे बघा ही पण चटणी, काय कांदा दिलाय, ग्रीन चटणी दिली आहे, लोणचं दिलंय, दही दिलंय. वा भारी काम आहे रे. आम्हाला आधी वाटलं की आमची ऑर्डर चुकलेली आहे की काय, हे काय काय आहे नक्की, काय काय निघते पार्सलमधून. नवलेशला मिस करतोय आम्ही, नवलेश असता तर मजा आली असती थोडी बडबड बडबड करत. चला आता गरम गरम मस्त दाल खिचडी खाऊन घेते आणि मग भेटते तुम्हाला.
आता नुकताच आम्ही बाहेरून जेवून आलेलो आहोत. सुनील, बरं वाटलं का जेवून तुला आता?
बरं होता,
दुपारी दाल खिचडी होती, आता जरा असं मस्त ना मासे खाल्ले तेव्हा जरा बरं वाटलं.
छान वाटलं.
कोकण कट्टामध्ये जाऊन मस्त माशांवरती ताव मारला. आणि माहिती आहे का कोण आलेलं आहे? हे बघा, प्रवीणा ताई आहे.
हॅलो.
ताई, तयारी कशी चालू आहे आपल्या कार्यक्रमाची?
एकदम जोरदार चालू आहे तयारी, एकदम.
एकदम धमाल चालू आहे
अगं रंजिता, तुला माहिती आहे का की यावर्षी आपल्या कार्यक्रमात कोरिओग्राफी कोण करणार आहे ते?
कोण?
लावणी किंग आशिष पाटील.
अरे वा,
आणि परफॉर्मन्स कोण करणार आहे माहिती आहे का?
मला असं वाटतंय जर लावणी किंग आशिष पाटील आहे म्हणजे त्याच्या जोडीला
चंद्रमुखी फेम
चंद्रा. अरे वा, अरे वा, म्हणजे डबल धमाल.
अमृता खानविलकर.
मग मंडळी वाट कसली बघताय? डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवरती त्वरित संपर्क साधा. तुम्हाला QR code येईल, त्याच्यावरती स्कॅन करा आणि तुमची सगळी माहिती भरा. तुमच्या हक्काची जागा निःशुल्क मिळवा आणि जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही ही माहिती द्याल तेवढ्या पुढची सीट तुम्हाला मिळणार आहे. मग कसं पुढे बसले की अजून जरा डबल धमाल मजा करायला मिळते, फोटो जरा छान छान काढता येतात, बरोबर की नाही ताई?
बरोबर.
निःशुल्क आहे हे लक्षात ठेवा आणि सगळ्यांना यायचंच आहे बरं का. छान मस्त तयारी करून या, आपली मस्त मराठमोळी तयारी करून यायची सगळ्या, कारण हा सन्मान महाराष्ट्राचा आहे. सन्मान महाराष्ट्राचा म्हणजे सन्मान तुमचा, माझा, प्रत्येक व्यक्तीचा आपल्या महाराष्ट्रातील. MMRDA ground, Bandra Kurla complex, Bandra east.
हो, Bandra east.
Last इयरला होता ना आपला कार्यक्रम, मग यावर्षी तर डबल धमाल असणार आहे या कार्यक्रमामध्ये. भव्य दिव्य असा कार्यक्रम असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी अगदी आवर्जून यायचंय. मी तुमची वाट बघते बरं का. आणि ताई तुम्ही पण बघताय ना वाट?
मी सुद्धा. अगं रंजिता, मी कशाला आले ते विसरूनच गेले.
असंच होतं गप्पा लागलं की.
जरा जरा आले एक मिनिट.
हां, एकदा आमच्या गप्पा चालू झाल्या ना की असंच होतं, महत्वाचं काम विसरून जातो.
हे बघ, हे आमच्या 1 तारखेला जो कार्यक्रम आहे ना सन्मान महाराष्ट्राचा, त्याचं हे आमंत्रण आहे तुला.
हां हां, thank you so much ताई. पण तुम्ही आमंत्रण नसतं दिलं तरी मी येणार, कारण की हक्काचा कार्यक्रम आहे हा माझ्या.
हो,
तर मंडळी आम्ही सगळे येतोय, तुम्हाला देखील सगळ्यांना यायचं आहे. सन्मान महाराष्ट्राचा 2024 अर्थ NGO प्रस्तुत होणार आहे 1 जून 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता MMRDA ground BKC येथे. आम्ही येतोय, तुम्ही देखील नक्कीच या.
नक्की या.
सन्मान महाराष्ट्राचा म्हणजे सन्मान तुमचा.
सन्मान महाराष्ट्र, सन्मान तुमचा.
मंडळी आज मी आली आहे विक्रांत आचरेकर फाउंडेशन प्रेझेंट आंबा महोत्सव दादरला. तर मंडळी इकडे छान छान माझ्या सगळ्या मैत्रिणी मस्त मस्त छान छान पदार्थ बनवले आहेत. तर चला आता पाहूया वाट कसली बघताय. मला तर खूपच उत्सुकता आहे, तर चला आपण पण आता सुरुवात करूया. ताई, नाव काय तुमचं?
अरुणा चरपे, मी पनवेलवरून आलेली आहे. माझ्या डिशचे नाव आहे मँगो सँडविच.
मँगो सँडविच बनवले ताई.
माझं नाव कविता, मी वसईहून आली आहे. आंबा मिलेट्स खाजा बनवलेला आहे. खाजा जो प्रकार आहे तो सुरतचा आहे, गुजरातचा, पण मी त्याचं व्हेरिएशन केलेलं आहे.
मी बनवलंय मखमली संदेश.
आणि दिसायलाच खूप सुंदर आहे.
म्हणजे काय केलं?
सुंदर आहे.
काय केलं?
डेकोरेशन खूप छान. वाव, क्या बात है. त्याचं नाव काय म्हणालात तुम्ही?
मखमली संदेश.
वा वा, नाव पण एकदम छान. Happy Mother's Day.
नमस्कार, मी मोहिनी करत, मी ठाण्याहून आले आहे. उगरणीचा कस पाहणारा आणि खवय्यांच्या जिभेची तृप्ती करणारा मोदक हा भारतीय खाद्यपदार्थांचा अनभिषिक्त सम्राट आहे. स्वर्गीय अनुभूती देणारा आंबा हा फळांचा सम्राट आहे. अशा या दोन सम्राटांची जर युती झाली तर मला वाटते ते स्वर्गसुखच आहे. आणि ह्या युतीमध्ये मी सामील करून घेतलंय आंबा गुलाबजामला आणि आंबा रबडीला. आणि संस्कृती आणि परंपरेला नाविन्याचा साज देऊन मी सादर करत आहे आम्र मोदक रसमंजिरी. ॲक्च्युली रसमंजिरी हा पारंपरिक पदार्थ आहे, पण तो विस्मरणात गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी नाविन्यता आणून हा आम्रमोदक रसमंजिरी पदार्थ बनवणार आहे.
नाव आहे आम्रसुधा. त्याला मिनिंग असं आहे की सुधा म्हणजे अमृत आणि आपण हे आंबा म्हटल्यावरती ओकेजनली खातो. सो हे अमृत म्हणून आपण खातोय असं ओकेजन टाईप्समध्ये, म्हणून त्याला नाव दिलं अमृतसुधा.
कांदा चिरला आणि कांदा फोडणीला घालून त्याच्यामध्ये गर टाकला आणि कैरीचा किस टाकला आणि ही कांदा टोमॅटोची चटणी त्याच्यासोबत आणि ही भाकर ज्वारीची टेस्टला.
तर आम्ही काय खायचं भाकरी?
आता तुम्हाला हा झुणका.
माझ्या सगळ्या गृहिणी एवढ्या कमाल आहेत की असं झालं की अरे मी यांना नंबर द्यायचा की यांना नंबर, कारण की इतके छान पदार्थ आणि इतके उत्कृष्ट असे पदार्थ हे सगळे बनवलेले आहेत ना, म्हणजे मला असं माझं वाटतं की मला बाहेर जेवणाची गरजच नाही आहे. मी हळूहळू एक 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 घास खात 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 माझं असं पोटच भरणार आहे. एका ताईंनी तर आंब्याची अक्षरशः बिर्याणी बनवली आणि ती इतकी टेस्टी आणि इतकी अप्रतिम आहे, म्हणजे प्रॉपर स्पायसेस वगैरे सगळ्या गोष्टी. आणि विक्रांत आचरेकरांनी महिलांसाठी हा एकदम छान असा तेजस्वी हा प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे आणि हा सगळ्या महिलांनी त्याचा पुरेपूर वापर करावा असं मला वाटतं आणि माझ्या प्रत्येक मैत्रिणीने पुढे यावं.
रंजिताजींचे युट्यूब व्हिडिओज आपण बघतो ना, म्हणजे आपण म्हणतो की फक्त भारतीय संस्कृतीच का, तर वेगवेगळे डिशेस नाविन्यपूर्ण रीतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम रंजिताजी गेली अनेक वर्ष त्यांच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतायत. त्यांच्यासाठी पण जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. आणि शिल्पाजी, ह्या सगळ्या जजेसचं कौतुक तर आहेच, सगळ्या पार्टिसिपेंट्सचं कौतुक आहे, पण त्या सोबतीने लोकमत सखी मंच यांचे सुद्धा आपण आभार मानूया. रणजिताजी, आपलं आम्ही स्वागत करू इच्छितो. मी विक्रांतजींना विनंती करेन आपण रणजिताताईचं इथे स्वागत करायचं आहे.
नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत आहात ना? विक्रांत आचरेकर फाउंडेशन, तुम्ही मला इथे बोलवलात आणि इतके छान छान पदार्थ चाखण्याची संधी दिली, त्यासाठी मनापासून धन्यवाद. जेव्हा मला फोन आला आणि सांगितलं की अशी अशी असा असा आपला कार्यक्रम आहे आणि तुम्हाला तिथे जज म्हणून यायचं, आणि मला जेव्हा हे सांगितलं तेव्हा मी म्हटलं अरे वा, मला अजून छान छान पदार्थ चाखायला मिळणार आहे आणि तेही एकाच ठिकाणी. मग मी विचारलं की अच्छा, मग आपला कॉम्पिटिशनच्या अजून महिला येणार आहेत? नाही, सीट ऑलरेडी फुल झाली आहे, सगळ्यांची नावं ऑलरेडी कन्फर्म झाली आहेत. ना अरे वा, म्हणजे सगळ्यांची तयारी जोरातच चालू आहे अगदी. मी इथे सगळ्यांना भेटले आणि आमचं खरोखर जसं की ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे अगदी आमचं तसं कन्फ्युजन होतं की अरे हा नंबर नाही नाही किती छान होता पदार्थ, यांचा पदार्थ नाही नाही यांचा पदार्थ पण खूप छान होता, म्हणजे आमचं असं कन्फ्युजन झालं होतं. प्रत्येक महिलेने खूप सुंदर आणि खूप टेस्टी पदार्थ बनवले होते, त्यांचं प्रेझेंटेशन खूप चांगलं होतं, सगळ्यांची मेहनत अप्रतिम होती.
दरवर्षी रंजिता हवे ना तुम्हाला जज म्हणून? हा, आता दरवर्षी फिक्स आता रंजिता.
आता आम्ही निघालेलो आहोत स्टॉलकडे, स्टॉलच्या व्हिजिटसाठी, जिथे मस्त छान छान आंब्यांचे स्टॉल आहे. Thank you ताई. आंबा महोत्सव आजचा शेवटचा दिवस आहे आंबा महोत्सवचा, म्हणून पटापट आंबे खरेदी करायचे आणि घरी येऊन जायचे.
ही जी मंडळी येणार आहेत, त्यांचे छान छान बाळ इथे मंचावरती
<laughs> आणि इतका छान वारा येतोय बाजूला, मस्त समुद्र किनारा आहे, अगदी छान.
केलेला नाही. आज आम्ही त्यांना म्हटलंय
देवगड हापूस कसे दिले? देवगड हापूस
हे 750 ते 650, 550.
अरे वा. तुमचं कुठचं मूळचं गाव?
मिठबाव.
देवगडचे. अच्छा.
सगळं ऑर्गॅनिक स्वतःच. म्हणजे माझ्या भावाच्या, माझ्या मम्मीच्या सगळ्या बागा आहेत, तिथून डायरेक्टली आम्ही रत्नागिरीत आलो, आज रात्री परत चाललो घरी.
अच्छा, अरे बापरे.
पिकलेले संपले. आम्ही ब्लॉग बघतो तुमचे, छान असतात, Konkani आहात, त्यामुळे छानच आहे आपलं काय ते.
अच्छा, पिकलेले संपले तर. अच्छा, thank you so much. क्या?
जयवंत.
अच्छा, तुम्ही पण आहात? अरे वा, कशा आहात?
फॉलो करतो आणि हो, माझी पालघरला म्हणजे आहेत रिलेटिव्ह आहेत.
अच्छा, हा, ते ऑलरेडी दिसताय तुम्ही यामध्ये. फोटो नाही काढला तरी आमच्याकडे तुमचा फोटो आलेला आहे.
आणि हा एक पोहाचा आमचा घरगुती पापड आहे. हा एक टेस्ट, हे आमचं घरगुती आहे पोह्याचं. त्याच्यात जिरा ओवा पण असतो.
अच्छा, छान आहे एकदम, असं क्रिस्पी आहे. आणि मला जस्ट त्यांनी सांगितलं इकडचा वडापाव टेस्टी आहे. मला वळायला नको ना, तर वडापाव मी खाऊन जाईल पुढे.
तुम्हाला मी काय सांगू आता, इथे फॅम मुवमेंट आहे आज.
4 वाजता येऊन बसणार होती.
मध्ये येऊ का भेटायला?
रोहनचं पण बघत असते सगळ्यांचे.
अरे वा, छान छान. Thank you, thank you so much.
सगळ्यांना
मग यायचं ना आता आपण मस्त थायलंडला जायचं होतं तेव्हा.
मी येणार आहे, मी येणार आहे. मला यायचंय परत. नाही, तुझ्यावर येणार आहे.
अच्छा. आता माझ्यासोबत येणार का?
येणार, येणार, नक्की येणार.
तेव्हा एकटा गेलेला ना.
गोड चटणी.
आधी मी सुनीलला देते, खूप भूक लागली असेल. तुम्ही ओळखता सुनीलला, बरोबर की नाही? द्या चटणी, द्या ह्याच्यात गोड चटणी.
आम्ही हे पहिल्यांदाच लावलंय ते.
अच्छा.
हाय करा मग आमच्या.
हाय आई, कशा आहात? Happy Mother's Day.
Happy
happy मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
ती खुश आहेत एकदम.
कोणती आईस्क्रीम खाणार? पिस्ता घ्या. नमस्कार, कशा आहात? कुठच्या तुम्ही ताई?
नागपूरचे आहेत आम्ही, अकोला.
नागपूरच्या सावजी.
सावजी चिकन, सावजी.
सावजी चिकन, सावजी मटण. हा.
माझी मुलगी तुमच्या मुलीची मोठी फॅन आहे.
अच्छा, अरे वा.
स्वतःचं नाव ओवी ठेवून घेतलंय.
बघितलं की तिच्या तुम्हाला पण ओवी आपल्या घरातच आहे असं वाटायला पाहिजे. बघितलं, सावजीचं म्हटलं की मग त्याचं मटणाचे बघा ना, त्याची जी तर्री दिसते ना त्या मसाल्यांची, ती त्यांची स्पेशालिटी आहे. 3 वर्षाची ताईंची मुलगी आहे आणि तिने स्वतःचं नाव ओवी ठेवून घेतलेलं आहे.
तिला ओवी एवढी आवडते, लय आवडते तिला ओवी.
काय मस्त लागतात त्या गरम गरम भाकऱ्या, अशी वाफ येते गरम गरम भाकऱ्याची बघा. ओ हो, यम्मी. धूर आणि जाळ संकटच असं अगदी.
आपल्या समवेत आज एक दर्जेदार कलाकार इथे उपस्थित आहे.